सगळे येतात.
नाही, त्याला ते मोबाईलची अडचण आहे म्हणाले ना.
ते जवळ या पाहिजे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे अतिशय कणखर, लोकप्रिय असे दिवंगत नेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. बांधवांनो, गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे राज्यामधलं असं नेतृत्व आहे, कुठलीच राजकीय पार्श्वभूमी नसताना सुद्धा अगदी शून्यातून विश्व निर्माण करणारा नेता म्हणून गोपीनाथरावजी मुंडे साहेबाकडे या ठिकाणी पाहिलं जातं. एखाद्या कार्यकर्त्याला, तळागाळातला कार्यकर्ता असेल, गोर गरीब वंचित दीन दलितांचा कैवारी म्हणून या ठिकाणी मुंडे साहेबाचा विशेष उल्लेख या राजकारणाच्या निमित्तानं जर खऱ्या अर्थानं कुणी मदतीचा हात पुढे केला असेल तर या ठिकाणी गोपीनाथरावजी मुंडे साहेबाचं नाव या ठिकाणी घ्यावं लागेल. कार्यकर्त्याला नेता करणारा एक उमदा असा जो नेता आहे ते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब होते. आणि म्हणून त्यांच्या स्मृतीच्या निमित्तानं आज प्रचंड मोठ्या वेगवेगळ्या आज अडचणीच्या अनुषंगानं आपण पुढे जात असताना अडचणीवर मात कशा पद्धतीने करावं हे लोकनेत्याने या ठिकाणी शिकवून दिलेलं आहे. म्हणजे राजकीय जीवनामध्ये ज्या ज्या राजकारणासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात ती कुठलीच गोष्ट मुंडे साहेबाकडे नव्हती, परंतु केवळ आणि केवळ लोकसंग्रह, लोकांच्यासाठी खंबीरपणानं उभं राहण्याची ताकद, लोकांच्या अडीअडचणीच्यासाठी खंबीरपणे उभं राहणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता म्हणून मुंडे साहेबांचं या ठिकाणी नाव घेतलं जातं. आणि त्यांनी अशा पद्धतीने एक मोठं वातावरण या राज्यामध्ये तयार करून इथल्या ओबीसींना एकत्र करून खऱ्या अर्थानं ओबीसीचा आवाज बुलंद या महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न मुंडे साहेबांनी केलेला आहे. आणि म्हणून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करत असताना अहमदपूरसाठी, अहमदपूर मतदारसंघासाठी, जिल्ह्यासाठी भरभरून अशा पद्धतीनं दान या ठिकाणी मुंडे साहेबांनी दिलेलं आहे. त्यांनी असंख्य कार्यकर्त्यांना आमदार केलं, सभापती, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य अशा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी एक कार्यकर्त्याचं जाळं निर्माण केलं. आणि म्हणून अकाली मुंडे साहेबांचं निधन झालेलं आहे. त्यांच्या जाण्यानं या महाराष्ट्रामध्ये खूप मोठी अशी पोकळी निर्माण झालेली आहे. खऱ्या अर्थानं खंबीरपणाने या वंचिताच्या पाठीमागं वंचिताचा आवाज ज्यांनी या ठिकाणी बुलंद केलेला आहे ते मुंडे साहेब आज आपल्यामध्ये नाहीत. ही भावनाच मुळात सहन करण्यासारखी नाही. पण अशाही परिस्थितीमध्ये त्यांच्या स्मृती आठवणी जाग्या राहाव्यात यासाठी नगर परिषद अहमदपूरच्या वतीनं आम्ही सगळ्यांच्या सहकार्यातून आज या ठिकाणी आम्ही गोपीनाथरावजी मुंडे चौकाची स्थापना गेल्या अनेक वर्षापूर्वी आम्ही केलेली आहे. ताईंच्या हातानं या चौकाचं अनावरण झालेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं इपर सर स्मारक व्हावं ही लोकभावना आहे जायभाये सर. आणि त्यासाठी सुद्धा सर्व लोकांनी गट तट पक्ष बाजूला सोडून मुंडे साहेबांच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एक स्मारकाच्या अनुषंगानं पुढाकार घ्यावा अशा पद्धतीची एक भावना सरपंच साहेब आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं मुंडे साहेबांच्या पवित्र स्मृतीला भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
राव मुंडे साहेब, जन्माला जन्माला या, जन्माला या.